महेंद्र गायकवाड या मंगळवेढा तालुक्याच्या सोन्याची गदा आणली, अर्धा किलोची. एक वर्ष झालं होऊन गेलं आता एक वर्ष. एकेरी पट काढतो. मी सांगितलं होतं योगेश लेंडवे, लेंडवे चिंचाचा मंगळवेढा तालुक्यातला तो पोरगा मोठ्या हिमतीने लढतोय. एकेरी पटा लागलं तुमच्यासाठी मैदान थांबलं, एवढं लक्षात असू द्या. जनसागराचा महासागर होऊ लागलेला आहे. महान मल्ल आप्पा लवटे तनाळीकर उपस्थित झालेले आहेत. लक्ष्मण श्रीराम उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. आलेले आहेत आज दीपक आलेले आहे. शबास शबास शबास. चेतन बोराडे योगेशचा कब्जा घेण्याचा प्रयत्न करतोय, पण काही घडू शकत. पापण्या मिटूच नका. टाळ्या टाळ्या टाळ्या. टाळी वाजवायला कंजूशी करू नका. टाळी वाजवायला काय टॅक्स लागत नाही. शबास शबास. अनेकांच्या हृदयाची ठोके वा. एक तुम्ही का उठला पैलवान? हे बसा रे. खाली बसा, खाली बसा. शिस्तप्रिय मैदान. जय मल्हार यात्रा कमिटीच्या वतीनं हे सटीतलं पहिलं मैदान आहे आजचं. आजपासून धूमधडाका सुरू झाला. माझ्याकडून तारखा लिहून घेऊन जावा. आज जिंतीलाही फार मोठं मैदान होतं, पण मारापूरचं मैदान पहिल्या वर्षीपासून मला इथं प्राधान्य दिलं गेलं. हे मैदान सोडून मी जाऊ शकत नाही, म्हणून इथली गावची माणसं फार संवेदनशील आहेत. कुठलाही वादविवाद नाही, कुणी मीपणानं सारखं मैदानामध्ये गडबड गोंधळ करत नाही. मछली गोटा, मछली गोटा, मछली गोटा. शबाश.
नाही झालं, नाही झालं ना कुस्ती झालं नाही, नाही झाले.